Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear. चला चाललं दुकानावर. सकाळचं वाजलं सहा वाजलं. चला आज कर
आज थर्टी फर्स्ट आहे
थर्टी फर्स्ट. बरं काही हे करायचो आपली.
आपली. आता बघू पहिले.
हैया कसा वाया तर मग आपला.
पहिले तुमची सोय, नंतर आमची.
हा ते पण बरोबर आहे. चला आता दुकानावर जाता. चला या एक एक चहा येतले पियाला. तर आपली मालाची गाडी आलेली आहे. तर आता पहिले माल उतरून जाव. सगळी साफसफाई करून तर झालेली आहे. फक्त आता मावरा काढून लावाचा वरती. त्याचे पहिले एक बरं गरमागरम चाय होऊन जाऊ दे. माल आलेला आता पहिले माल उतरून जाऊ. दोन पाट्या आल्या, बरेच बोसकं आलेले आहेत. चिंबोर आता काही दिसत नाही पण नाही येत. चला उतरून जाऊ. चला तर काही पोचलो दुकानामध्ये ना. मावरा लावायची तयारी एकदम जोरात चालू आपली. तर या साईडला काली वाव दिली, पिवळी वाव द्यायची बाकी आहे. त्या साईडला पापलेटात एक एक किलोचा पापलेटा. ते कस्टमरची ऑर्डर आपल्याला ती द्यायची त्यांना. चार पाच पापलेट पाहिजे ना त्यांना ते व्हाईट पाण्याचंच लागतं नाही बघा. ते लाल पाणी निघाला थोडा. तो लाल पाणी असा निघाला का तो झे नाही. ते बघा असं व्हाईट पाणी निघाला का ते झितान, तर ते पापलेटा झेत नाही. हे बघा व्हाईट पाणी, असा पाणी पाहिजे त्यांना. टाकू का? हा बघा व्हाईट पाणी, असा पाणी निघाला मग त्यांना असं वाटतं एकदम ताजा माल. तेव्हाच तो माल घेते, ना तर वापस रिजेक्ट नको मग आम्हाला तो असा होतो. किती किलो? दोन किलो आठशे पन्नास ग्राम. अरे बाबा,
म्हणजे तीन किलो जाते, शंभर ग्राम कमी.
तीन किलोला शंभर ग्राम कमी. अजून द्यायची बाकी आहेत त्यांना. अजून दोन पापलेट द्यायची, एकूण टोटल त्यांना पाच किलो करून द्यायची आहेत. चला या इकडं बघा कवरा मावरा भरलेला. आणि या साईडला कोलबीचे टपा आणल्या डायरेक्ट. या साईडला खारींचं घोडत करपान आणि व्हाईट कोलबी.
लाला तुझे.
ये लवकर.
अरे मैं तुम्हें मुंबई में था, आने के लिए मिला नहीं. दादा बरा है ना?
बरं बरं, लय दिवसांशी आले.
सुट्टी काढून आलो.
अरे मोरशील ना तात.
दादा नाही ना?
नाही रे बाबा, जपशील तू म्हणून.
दादा बघ कुठे बसले.
<laughs> ठीक आहो दे. दुकानामध्ये दुपारचं वाजलं पावणे दोन वाजलं. यो बघा अजून काही दुकान बंद केलं नाही इकडे वर. यो बघा अजून मावरा लवलेला आहे. या साईडला आपला चाचा बरोबर कापता, कापू दे बरोबर. बंद करला एकदा ना घरात आता. नाही पन्नास किलो वजन आहे माझा.
माझा किती असेल?
तुझा वीस किलो, तुझा वीस किलो, मग साठ.
माझा वीस नाही, साठ बासष्ट.
अरे जरा मग कमी घ्यायची ना.
काही घेत बीत नाही.
मग काय घेतो? Red blue Rio.
Red blue.
हा चला चला, हे बघा आपला बंटी इथं चाल्या तिकडे न्यायला यायचा, तर गाडीची चावी बी आईची
असती घेच कड.
हो ना, गाडी चावी.
बास्केटात टाकली. चला या गाईज, या जेवायला या. टाइम बाकी किती गेला, दोन वाजून झेलेला. तर समोर लावले आपले मस्त ओवीनी टी व्ही. तर मस्त मी जेवून घेता. या साईडला मस्त पाप सुरमची बोटी आहे, मस्त तळलेली आहे आणि यो चिकन. तर या जेवायला या, एकटा जाव, दुसरा कोण नाही अजून. माझ्याबरोबर ही कोण तू? ओवी माई ओवी या जेवायला ये.
ओवी ओवी
हा कसं आहे, बरं आहे ना?
हम्म
मग काय बोलतेस, कुठला कार्टून लावणार?
दिसत ना.
टॉम अँड जेरी लाव, टॉम अँड जेरी लाव.
टीव्ही लागत नाही.
मग ही ही काय आता तर लागली ना बाबू.
हा टीव्ही लागत नाही.
टॉम अँड जेरी लाव ना तर लय मारेन तुला.
बघ आता त्या
हाय बघ, चल लवकर इकडे. युट्यूब युट्यूब युट्यूब, चल लाव लवकर लाव बाबू.
अरे घे लावून दे, लावून दे.
बाबू आहे ना तुम्हाला, हिला करता येईना, मीच लावता या. मस्त लुडो लावल्यानंतर लुडो खेळू आपण. हे बघा या दोघी जणी एरिया खेळायला.
अरे तू तू पण ये खेळ.
ना ना तिसरा नाही ना बाबू, दोनच आहेत त्यामध्ये.
बघ ये बघ.
या लुडो खेळा. सापशिडी लावली, सापशिडी.
आता मी बघ आधी.
हा ते बघा दोन्ही साईडला दोन आहेत फिरता. चला तर काही पोचलो दुकानामध्ये ना, सगळा मावरा लावून झालेला. आज एकतीस तारीख आहे म्हणून आज लवकर धंदा येऊन लावलेला. आज बरं आता संध्याकाळचे कस्टमर होत ना त्याचे मुला. तर या साईडला आई पण लवकर झाले, चार वाजाच्या अगोदर आले. या साईडला बघा आले, या बघा कवरा खायला आणली, अख्खं पुरं जे पुरं झाले. या बघा हिला असा खायला लागता मस्त चटपटीत, तेव्हा हिला मजा येते खायला. मग खोकला झाला तर मग पोऱ्याला शिवा द्यायच्या दोन नाही गे. आज पंधरा दिवस झालं तिची तब्येत खराब नाही. पोचलो घरा, रच्च वाजलं, साडे दहा वाजलं. आई आज लय लेट आल्या, साडे दहा वाजले का सव्वा दहा वाजलं माहित नाही, अजून घरात गेलो नाही, बाहेरच आहो. चला आता केक आणले तर पहिले आईचा वाढदिवस साजरा करू. बरं सगळे बड्डे करायला या, चला लवकर. आता आताच आताच बड्डे असतं. हे बाबू तुझ्यासाठी टोपी.
आई आईच्या मध्ये बाबू तुला टोपी आणली बाबानी.
ए बाबा लगीन, हा असं बोलला, बाबा लगीन नाही रे, विसरलो.
बाबू टोपी आणली आई.
अरे वा,
मामा सांग.
लाव ना ते, घाल ना ती, लाव ना रब्बड बघ त्याला.
थांबा.
हा हे बा इकडे या दोघी जणी नाचता मस्त. अरे बा मला
मामा तू तुला
हा तुला घाल, तुला घाल, तुला घाल, तुला.
अरे थांब, पोरांना येऊ दे.
हा येता येता आईला पण लगेच मच्छीला जायचा म्हणून लवकरच केक काप, झोपू दे नाही का. आता घाला ना, ठेवले थांबलेत कशाला ते. अरे घाला ना धर घाला. कशा दिसता मग अवतार बा. नाचा, बोल बोल.
हे नाही बोलत.
नाही बोलत.
हे कसं याला कसं कुठल्या साईडला थांब, कुठल्या साईडला?
चला तर चला आता हे थांबा ना कुठं.
अरे काय
चला तर काही रच्च वाजलं, बारा वाजलं. चला आता केक कापून जाऊ सगळी जण, सगळी रेडी जा. मोठी आई पण या साईडला मस्त बसलेली आहे. बाबूला बघा, बाबू इकडे बघ.
बाबू बाग
अरे बाबा लय भारी दिसतंय. चला यायचं काय, ढोलो कोण वाजवीन?
हा चला चला हा जेव वाजव.
हिला दे हिला.
चाल मी वाजू काय?
हा, मग इकडं पण हे.
हा वाजव ना. चला happy birthday to you, happy birthday to you, Happy birthday dear
Happy birthday.
to you. हा हा या केक खायला या.
बाजे बाबूजी
जाऊ जाऊ घे.
बाबूजी तू
बाबू घे तू.
पोरा बसल्या बाजूला.
घे घे.
हम्म गाणं बघ.
खा लवकर.
बाबा अक्काच खात.
अयो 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 अयो.
खा बाबा खा. अजून चायनीज पण टाकलाच आपल्याला.
<laughs>
दाखव फोटला भारी कर
चला ये ये.
दादा, इथं इथं काहीतरी दाखव ना.
फोटो काढा.
दादा, इथं दाखव ना काय टाइम.
बारा वाजले बघा, बरोबर बारा वाजले.
परफेक्ट बारा वाजता.
कम्प्लीट बारा ना. ही लहान पोरा झोपलेले, सगळ्यांना उठवला.
आई खा.
<laughs> तो पैसा उठवले सगळ्याला. उठा बरं, बारा वाजले.
सगळ्यांना झोपले. तुम्ही झोपले ना सर्वजण?
तुझं बाबू बघ,
नाही, मोबाईल बघत बसलो.
मग
मोबाईल मोबाईल बघत बसलेले.
बाबू बघ.
बारा वाजायचं वाट बघत होत.
पाहिजे सगळं काला तरी चालेल, पण फ्रीज मध्ये नको पोळी काचा भोवती, दुसरा काही नाही.
<laughs> हा
हे घ्या ग.
हम्म. या यो बघा, यानी बघा कसा ताव मारला
इतका डेंजर पोरे.
जा बाहेर खा, बाहेर खा, काय नको.
घेतलेला. गाणं करू पहिलेच घाण दिले नाही तर तुम्ही खाली टाकला तर अजून वाटवला लागेल ना बाबू.
चल या.
तू खाऊन घे, तुला काय टेन्शन नाही, तू खा.
ए घ्या ना, ए घ्या ना. सगळं खाऊन टाकू आम्ही.
बंद झालं आवडत मला.
धर तुला. हे घे.
नको आता, आता पल्ल्यान खाल्ला ना.
हे घे दादा.
मला नको, मी जास्त गोड ना कर.
नको.
मी या साईडला मस्त रेडी केलेला. आज आज हे थर्टी फाय झाला रे. <laughs> आज एक तारीख चालू झाली. ये इकडे या. एक तारीख चालू झाली, आता आपण पार्टी करायला आले आहो. आईचा वाढदिवस होता ना, त्यामुळे आम्हाला टाइम लागला. तर आता आम्ही मस्त आणल्या लॉलीपॉप आणल्या.
दादा, हे बघ.
बाबा चटण्या बा कवरे आणल्या.
हे बघ. आव्याची party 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 bill bill bill.
हा या लवकर लवकर या खायासाठी. ए लाव इथं लाईन मध्ये लाव मस्त.
लाव.
हे बघा चिल्ली पण आणलेली मस्त. येन टाक ना डायरेक्ट बाई.
येन राईस आहे, येन राईस टाकू ना.
दहा वेळा कानाला राईस आहे का?
येन राईस
येन राईस टाक, या चिल्ल्या येन टाक. चिल्ल्या दो फुल
नाही नाही, राईस फुल भरल यो.
राईस फुल आहे, चिल्ली कमी आणली मस्त दीड फुल.
दीड फुल चिल्ली आहे.
तरी पण कमीच वाटतो.
या मस्त मस्त रिवो आणल्या तिघांना तीन बस झाल्या. आपण दारू पित नाही त्याच्यामुळे आपला एकदम साध्या आणि सिंपल. ए ते हॅलो का हॅलो का आणल्या ते ते घेऊले लवकर.
हॅलो नाही रे, हेल हेल हेल.
वा हिल ग. हा घेऊन ये लवकर, चल या लवकर. कचरा करू नका, साफ करायला कोण नाही, सगळा मला एकट्याला करायला लागतं. लादी बिदी लादी बिदी पुसायला लागतं इथं मला एकट्याला, म्हणून सांगता हो घाण करू नको.
तू आहेस, तू आहेस ना? चुप रे.
या मस्त रिवो आणल्या आणि या साईडला मस्त चिल्ली आणलेली आहे. त्यात या नाही का आणलं रे टोचाला. या बघा माझ्यासाठी दोन दोन एशी आहे, एक एशी आहे आणि एक एशी, दोन्ही चालू होता बंद नाही. तुम्हाला दाखवला आता प्रत्यक्ष. ही बघा चालू चालू झाली ना एक टेम्परेचर एकवीस वर. जसा मला पटन तशी मी लगेच ई करतो, आता लगे ई लावतो. झाला. ही बघा ही चालू झाली. हे जास्त थंड होतं मग ही कशी मग हाताने लगेच बंद करायला भेटतं रिमोटवर. याचा रिमोट का माहीत कुठे गेले म्हणून मी लावित नाही. चला या आता मस्त खाऊन जाऊया सगळे. या हा जा तिकडे टाक डस्टबिन मध्ये.
दादा, मी घाण उचलले सर्व.
सोनिया ये ताव मारी ये लवकर. कम here baby, come baby नाही रे हो, पोऱ्या बॉय कम ये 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 ये.
डस्टबिन कुठे आहे?
तो स्नॅप लवर आहे, त्याच्या मुलं असं टाकीत असतं सतत,
चुकणार सांगत नको तो असा.
सांगायला लागतं. स्नॅपवाला हैराण करून टाकतात ना त्याच्या मुला, काही बी टाकतात. चला आता मस्त खाऊन जिता आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. बंटी जरा आज बोल.
जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री.
<laughs>
बरोबर का?